Palghar जिल्ह्यातील विविध रेल्वे स्थानकांवर आज एक वेगळं आणि प्रभावी दृश्य पाहायला मिळालं. जागतिक मानसिक आरोग्य दिनानिमित्त लायन्स क्लबतर्फे बांद्रा ते डहाणू या दरम्यानच्या एकोणीस रेल्वे स्थानकांवर मानसिक आरोग्य या विषयावर आधारित पथनाट्यांचं सादरीकरण करण्यात आलं. मानसिक आरोग्य हीच खरी संपत्ती हा संदेश जनमानसात पोहोचवण्यासाठी तीन स्वतंत्र टीम्सनी सकाळपासून संध्याकाळपर्यंत विविध ठिकाणी नाट्यप्रयोग सादर केले. प्रवाशांनीही या सादरीकरणाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. लायन्स क्लबचे सदस्य पिवळ्या जॅकेटमध्ये उत्साहाने सहभागी झाले होते. प्रत्येक स्थानकावर मोकळ्या जागेत ही नाट्यप्रयोग सादर होताच नागरिक आणि प्रवासी थांबून तो संदेश ऐकण्यासाठी गर्दी करत होते. या जनजागृती मोहिमेच्या यशस्वी आयोजनात district vice governor Natwar Banka, doctor Khwaja Mudassar, lion Atul Dandekar, lion Pramod Patil यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि सदस्यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. विरार, सफाळे, पालघर, बोईसर आणि डहाणू या स्थानकांवर झालेल्या सादरीकरणाने प्रवाशांना विचार करायला भाग पाडलं. मानसिक आरोग्याबद्दल सकारात्मक दृष्टिकोन निर्माण व्हावा आणि संवाद वाढावा या उद्देशाने राबवलेला हा उपक्रम आनंदी, संवेदनशील आणि प्रेरणादायी ठरला.
हाँ, मैं स्ट्रांग हूँ, मैं कॉम्प्लेन बॉय हूँ, मैं स्ट्रांग हूँ, भी खेलने जाऊँ। देखा दोस्तों, बचपन से हमें सिखाया गया है कि लड़के रोते नहीं है। ये तो हुई बचपन की बात, लेकिन आगे जाके कॉलेज में क्या होता है, देखना चाहोगे?